वानवडी पोलिसांची मोठी कारवाई. महिंद्रा टेम्पोचा पाठलाग करून 1150 लिटर गावठी हातभट्टी दारूसह चार आरोपींना ठोकल्या बेड्या. सहाय्यक पोलीस निरीक्षक उमाकांत महाडिक व तपास पथक असलेले पेट्रोलिंग करत असताना पोलीस हवालदार दया शेगर व अमोल पिलाने यांना गुप्त माहिती मिळाली की हातभट्टीची गावठी दारू महिंद्रा टेम्पोतून जात आहे. मोठ्या शिताफीने या अधिकारी कर्मचाऱ्यांनी 35 लिटर क्षमतेचे दारू भरलेले एकूण 33 हत्ती कॅन असे एकूण 1150 लिटर गावठी दारू जप्त केली आहे. श्रीमती राजलक्ष्मी शिरवणकर, पोलीस उपायुक्त परिमंडळ 05, पुणे शहर, नम्रता देसाई, सहाय्यक पोलीस आयुक्त, वानवडी विभाग, पुणे शहर व श्री भाऊसाहेब पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक व संगीता जाधव, पोलीस निरीक्षक गुन्हे, वानवडी पोलीस स्टेशन, पुणे शहर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उमाकांत महाडिक व पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख, पोलीस अंमलदार दया शेगर, महेश गाडवे, अमोल पिलाने, अतुल गायकवाड, आशिष कांबळे, अमोल गायकवाड, गोपाळ मदने, विष्णू सुतार, अभिजित चव्हाण, बालाजी वाघमारे, विठ्ठल चोरमले, हर्षद सय्यद या विशेष पथकाने ही कारवाई.